नमस्कार मित्रांनो, लपंडाव मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की स्वयंवरामध्ये स्क्रीन ऑन होते. सखी त्याच्यामध्ये सांगते, आज तुम्ही सगळे माझ्या स्वयंवरासाठी जमलात त्यासाठी thank you so much, पण सॉरी, कारण आज माझं स्वयंवर आहे आणि मी तिथे नाहीये, मी तिथे येणार नाहीये, पण स्वयंवर तर चालूच राहणार आहे. म्हणजे हा स्वयंवराचा पहिला टास्क आहे. मी तुम्हाला स्पष्टच सांगते, मी एका ठिकाणी आले. ज्यांना ज्यांना स्वयंवरामध्ये टिकून राहायचंय त्यांनी मला शोधायचंय. जो सगळ्यात आधी मला शोधून काढेल तो या फेरीचा विजेता असेल. जर कुणीच मला शोधू शकलं नाही तर या फेरीचा गुण कुणालाच मिळणार नाही. आणि हो, मला शोधण्यासाठी तुमच्याकडे फक्त 2 तास आहेत. तुम्हाला आता 4 प्रश्न विचारले जातील. या प्रश्नांची उत्तरं म्हणजेच कोडी असतील. ही कोडी तुम्ही सोडवायची आणि माझ्यापर्यंत पोहोचायचं. चला बघू कोण किती होमवर्क करून आलंय ते. प्रश्न पहिला, अशी कोणती जागा आहे जिथे गरीब श्रीमंत सगळेच जण सारखेच असतात? प्रश्न दुसरा, अशी कुठली गोष्ट आहे जी माणूस मेल्यावर सुद्धा शिल्लक राहते? प्रश्न तिसरा, जर लग्न काठवरून बांधलेले असते तर जन्माची नाळ कुठे पुरलेली असते? चौथा आणि महत्त्वाचा प्रश्न, जर तुम्ही हुशार असाल तर सखी कामत कुठे असेल? आता तुम्हाला वाटेल की हे कसले प्रश्न आहेत आणि सखी कामत स्वतःच्या स्वयंवरामध्ये हजर का नाहीये? तर आता असं समजा मी कोणाच्या तरी तावडीत सापडले. मी सखी कामत आहे आणि माझ्या बाजूला जसे मित्रमैत्रिणी आहेत तसे शत्रू सुद्धा आहेत. उद्या लग्न झाल्यानंतर मी माझं आडनाव बदलणार नाही आणि मी माझी ओळख अजिबात पुसणार नाही. त्यामुळे कितीही सिक्युरिटी असली तरी माझ्यावरती हल्ला हा होऊच शकतो. मी तिथे स्वयंवरामध्ये काही क्लू सोडलेत जे तुम्हाला माझ्यापर्यंत घेऊन येतील. पण हो, त्यासाठी तुम्हाला युक्ती आणि शक्ती दोन्ही वापरावं लागेल. हा पहिला डाव तोच जिंकेल जो मला शोधून काढेल. चला तर मग बघू कोण शोधतंय मला. बघू आता कोण हे कोडं सोडवतंय आणि माझ्यापर्यंत आधी पोहोचतंय. मी वाट बघते. या इथे. आता तुमची वेळ सुरू होती. आतापासून 2 तासापर्यंत कुणीही मला शोधलं तोच ठरणार या फेरीचा विजेता. सखीचा तो व्हिडिओ संपतो आणि सगळे एकमेकांच्या तोंडाकडे बघत असतात. तेजस्विनी मनात म्हणते, ही सखी वाटते तेवढी मूर्ख नाहीये, कुठून शोधून काढले असतील असे कठीण प्रश्न.
तर इकडे दाभाडे मावशींना आठवतं की त्या दिवशी सखी घरी आली होती, त्यावेळेस दाभाडे मावशींनी तिला काही सांगितलं होतं. तिचा नवरा कसा असेल, कसा शोधून काढायचा, कसं ओळखायचं की हा आपल्याला प्रेम देणार आहे, हे सगळं सखीने लक्षात ठेवून तिने राऊंड टाकलेत. दाभाडे मावशी मनात म्हणतात, खरंच हुशार आहे ही, राघव कामतची मुलगी शोभते. तर इकडे स्वयंवरामध्ये सगळ्यांना एक एक क्लू दिला जातो. सगळे स्पर्धक कोड सोडवण्याचा प्रयत्न करतात. सखी कुठे असेल, सखीच्या प्रश्नांची उत्तर शोधण्याचा ते प्रयत्न करतात. सगळे पाचही स्पर्धक बाहेर येतात. त्यातले 2 जण एकमेकांची मदत करून 2 राऊंड कसे टिकवायचे याचं प्लॅनिंग करतात आणि ते कोड सोडवण्याचा प्रयत्न करत असतात. गौतम त्यांना मुद्दामून चुकीची उत्तरं सांगतो. ते दोघं लगेच तिकडेच शोधायला निघतात. तर कान्हा किरणला फोन लावतो आणि तो किरणला विचारतो, किरण या प्रश्नांची उत्तरं काय असतील? या चारही प्रश्नांची उत्तरं एकच असतील, पण काय असतील नेमकं? बोलता बोलता कान्हाच्या खिशातून तो कॉइन पडतो. कान्हा तो कॉइन उचलतो आणि त्याच्यावर लिहिलेलाच तो असतो आणि तो किरणला म्हणतो, किरण क्लू मिळालाय. किरण विचारतो, कसला आणि कुठे मिळालाय? तर इकडे परशुराम, मीनाक्षी आणि उर्मिला आपापल्या कॅन्डिडेटला मदत करत असतात. तर इकडे किरण कान्हाला विचारतो, कान्हा काय आहे क्ल्यू? तर कान्हा म्हणतो, अरे आम्ही इथे आलो ना त्यावेळेस आम्हाला एक कॉइन दिला होता आणि त्या कॉइनवरती लिहिलंय, तमेव माता पिता तमेव, तमेव बंधू सखा तमेव. किरण थोडा विचार करतो आणि म्हणतो, म्हणजे बाबा, म्हणजे साई बाबा. कान्हा म्हणतो, नाही तिचे बाबा. किरण म्हणतो, हे काय मध्येच आता? कान्हा थोडा विचार करतो आणि सखीच्या वडिलांच्या शेजारी एक छोटी चारोळी लिहिलेली असते. आईकडे अश्रूंचे पाट असतात, पण वडिलांकडे संयमाचे घाट असतात. कान्हा सगळीकडे नजर फिरवतो आणि तिथे आई बाबांबद्दल काय काय लिहिलेलं असतं. कान्हा ते सगळं काही वाचतो. सगळीकडे जे काही लिहिलेलं असतं त्यामध्ये वडिलांचं जास्तीत जास्त कौतुक केलेलं असतं. कान्हा किरणला म्हणतो, किरण अरे हे सुविचार मी मगाचपासून वाचतोय, पण याचा अर्थ नेमका काय आहे तो मला आत्ता कळतोय. हे सगळे सुविचार तिच्या बाबांबद्दल आहेत आणि हे क्ल्यू, हे सगळ्या ओळी, हे सगळं वाचल्यानंतर मला असं वाटतंय की हा पहिला टास्क तिच्या बाबांबद्दल आहे. किरण म्हणतो, अरे देवा, आता सखीच्या बाबांबद्दल आपल्याला कोण सांगेल? कान्हा थोडा विचार करतो आणि म्हणतो, आता मी सखीच्या तोंडातून जे वाक्य ऐकलं होतं ना ते आपल्यामधलं कुणीतरी सारखं बोलतं, म्हणजे जे आपलं असतं ते आपल्या जवळ येतं. पण हे वाक्य कुणाचं आहे, कोण बोलतं ते मला लक्षातच येत नाहीये. किरण कान्हा थोडा विचार करतात. कान्हा थोडा विचार करतो आणि त्याला धाबडे मावशी आठवतात. कान्हा म्हणतो, किरण धाबडे मावशी दाभाडे मावशी सतत हे बोलत असतात, जे आपलं असतं ते आपल्यापाशी येतं. आणि मध्यंतरी सखी दाभाडे मावशींना भेटायला चाळीत पण आली होती आणि दाभाडे मावशी सखीच्या वडिलांना ओळखत सुद्धा होत्या. मी एक काम करतो, मी चाळीमध्येच येतो, तिथेच असेल सखी. किरण म्हणतो, ये लवकर, मी वाट बघतोय. तर इकडे विक्रम ठरवतो की कान्हाला फॉलो करायचं. कान्हा जिथे जिथे जाईल तिथे तिथे आपण जायचं. कान्हा रिक्षात बसतो आणि विक्रम त्याला फॉलो करतो. तर इकडे तेजस्विनी खूप चिडलेली असते आणि सखीचा तिला खूप राग आलेला असतो आणि तो राग ती राघववरती काढायला येते. तेजस्विनी राघवला मारते आणि ती राघवला म्हणते, जास्त शहाणी निघाली रे तुझी मुलगी, दोघांपैकी कुणावरती गेली तुझी मुलगी? आणि काय अर्थ आहे तिने विचारलेल्या प्रश्नांचा? ते काही का असेना, मला आता कळायलाच हवं सखी नेमकी गेली कुठे? सांग रे लवकर, तिने दिलेली वेळ संपत आलीये. राघव काही तोंड उघडायला तयार नसतो. तेजस्विनी अजूनच चिडते आणि ती मोठमोठ्याने ओरडायला सुरुवात करते आणि सखीचा विचार करते. तर इकडे कान्हा चाळीत येतो आणि दाभाडे मावशींना भेटायला त्यांच्या घरी जातो. दाभाडे मावशी म्हणतात, कान्हा काय झालं तरी काय? कान्हा म्हणतो, ते सगळं सोडा मावशी, मला आधी सांगा सखी कुठे आहे? दाभाडे मावशी म्हणतात, मला काय माहिती असणार आहे, तुझ्यासारखीच मी. कान्हा म्हणतो, मावशी प्लीज सांगा, तुम्ही जे वाक्य सतत म्हणता ना ते सखी सुद्धा बोलत होती. जे आपलं असतं ते आपल्या जवळच येतं, प्लीज सांगा सखी कुठे आहे? तर इकडे सखी बागेत बसलेली असते. बागेमध्ये सखी जेव्हा लहान होती तेव्हा बाबा तिला भरवायचे, आईस्क्रीम खाऊ घालायचे, ते तिला आठवत असतं आणि तिच्या डोळ्यात पाणी येतं. त्याच बागेमध्ये बाबांनी तिला अनेक गोष्टी शिकवल्या होत्या, तिला मायेने जवळ घेतलं होतं. हे सगळं काही सखीला आठवतं. तर इकडे दाभाडे मावशी काही सांगत नाहीत म्हणून कान्हा त्यांना देवाची शपथ घालतो. कान्हा म्हणतो, सखी कुठेतरी असेलच ना, डोंगर, बाग, रस्ता, मॉल. मावशी म्हणतात, जा बागेत जाऊन शोध. कान्हा विचारतो, कुठली बाग? मावशी म्हणतात, सखी आणि सखीचे बाबा वेळ मिळाली की त्या बागेमध्ये जायचे. तिच्या आई बाबांनी तिची नाळ त्या बागेत पुरली होती. सखीला तिच्या बाबांची जेव्हा खूप आठवण येते, ती बेचैन असते, तेव्हा ती त्या बागेत जाते. कान्हा विचारतो, ती बाग कुठे आहे? मावशी म्हणतात, वा, म्हणजे मीच तुला सगळं काही सांगणार का? तुला सगळं काही आयतं देऊ का? जा शोध आता कुठे आहे ते. किरण कान्हा लगेच सखीला शोधायला निघतात. कान्हा जात असतो आणि चाळीतली लोक त्याच्यासोबत सेल्फी घेत असतात. सेल्फी घेत असताना कान्हाचं लक्ष मागच्या बागेकडे जातं. कान्हा बागेकडे बघत राहतो आणि आपला आजचा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, तेजस्विनी स्वयंवरामध्ये येते. ती शीनाला विचारते, सखी कुठे, तिला फोन लाव.
शीना म्हणते तिचा फोन नाही लागत आहे, तिचा फोन बंद आहे. तर इकडे सखीकडे तिचे बॉडीगार्ड येतात. ते म्हणतात मॅडम इथे आले एक जण. कान्हा तिथपर्यंत पोहोचलेला असतो. तर इकडे विक्रम कान्हाला खूप मारतो, बेशुद्ध करतो आणि तो आपल्या गुंडांना पैसे देतो आणि तो गुंडांना म्हणतो आता मला मारा. इथे सखी येईल आणि तिला कळेल की इथे 100% आधी मी पोहोचलो होतो. सखी तिथे येते आणि तिला विक्रम दिसतो. विक्रम त्या गुंडांची धुलाई करतो आणि तो पुढे येतो. तो सखीला म्हणतो सखी हाय, मी आधी पोहोचलो. आता पहिला राऊंड कोण जिंकणार आहे हे पाहण्यासारखं असेल. असेच मालिकेंचे पुढील अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.